नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाले का जेवण? सर्वांना श्री स्वामी समर्थ. जेवण झाले का? लाईक करून गेले. श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार ताई, झाले का जेवण? हो, जेवण झालंय दादा. जेवण झालं, जेवण झालंय आताच.
मनोहर दादा नमस्कार. तुमचे झाले का जेवण दादा?
तुमचे झाले का जेवण दादा? जेवण झाले का तुमचं?
कर्जत टू बदलापूर मनोहर दादांचं चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
हो झालंय जेवण. हो का, चालतंय चालतंय. आमचं पण झालंय. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कुठून बघताय? भरपूर भरपूर लोक आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
प्रिया ठाकूर हाय हाय.
हाय प्रिया ताई, हाय.
सर मस्त सपोर्ट करतात सर्वजणांना. हो हो दादा, सपोर्ट करायलाच लागतो.
हो हो.
आपल्याला सपोर्ट करतात म्हटल्यावर आपण सगळ्यांना सपोर्ट केलाच पाहिजे. मनोहर दादा.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय. झाले का सर्वांचे जेवण? Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ कसे वाटतात तेही कॉमेंट्समध्ये सांगा.
अभिमन्यू दादा हॅलो हॅलो. अभिमन्यू दादा नमस्कार.
हाय हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
विलेज लोक्स जय बोलतात ते, पुढं काहीच नाही बोललं. जय बोलतात. तुमचे पण स्वागत आहे आमच्या लाईव्हला.
जय
जय शिवराय, जय शिवराय.
जय
तुमचा चॅनल आहे का विलेज लोक्स?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
जय शिवराय, जय शिवराय तुम्हाला पण.
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, कॉमेडी व्हिडिओ असतात हो.
श्री स्वामी समर्थ. हो का? विलेज लोक्स या ताई आहेत का दादा आहेत माहीत नाही, यांचं चॅनल आहे. त्यांच्या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो.
लाईक करा, शेअर करा.
महाराष्ट्रीयन मराठी जोडीला तुमचा सपोर्टची गरज आहे. असा सपोर्ट करत राहा. आतापर्यंत असा छान सपोर्ट करत राहे, असाच इथून पुढं सपोर्ट करत राहा.
एकच काढला.
हां, काढ त्यांच्या हातात. मुलींना मेहंदी काढण्याचा कार्यक्रम चालू आहे. उद्या गावाला जायचं आहे.
यायचंय, जायचं नाही डॅडू, यायचंय.
हा, आपल्याला जायचं आहे. गोकुळ दादा, गोकुळ दादा युपीला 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 गेले गोकुळ दादा, बरोबर, त्याच्यामुळं आले नाही.
लेडीज लेडीज
मी आत्ता कुणाच्या तरी
हा
इथं खालतो पण इथं खालतो कर
लाईव्हला पाहिलं. नमस्कार गोकुळ दादा, चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर
इथं. डॅडू,
करा, शेअर करा.
करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हे कोणाला लावलं?
लावायचे आहे.
बस खाली, बस पटकन खाली, टाइम होतो.
मेहंदी दाखवा, मेहंदी दाखवा.
हे बघ हात, दोन्ही हात बघ, हात कसं करून ठेवलाय.
मेहंदी कशी वाटली नक्कीच सांगा. नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नको बस, चल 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 चल, बस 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 बस.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी जुनाच आहे, तुम्हाला नाही बोललो गोकुळदादा, जे आपले नवीन आहेत त्यांना म्हटलं सर्वांनी सपोर्ट करा. नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा. खूप छान मेहंदी काढली आहे, मनापासून कौतुक, धन्यवाद.
ते कोण म्हटलं?
मामा.
कोणते मामा?
मनोहर मामा.
मामा.
हे हॅलो नको.
धन्यवाद दादा. नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लय हालत होतो.
चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मेहंदी कशी वाटली नक्कीच सांगा. असा हात कर, असा कर.
कोणी काढली बा?
उद्या गावी जायचं आहे, तेव्हा मुलींची तयारी चालू आहे. <clears throat> शुभ सायंकाळ सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ते आराध्य हॅलो.
चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
झालं का सर्वांचं जेवण झालं का? काय चाललंय आपल्या सर्वांचं युट्यूब फॅमिलीचं? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो, तर आम्हाला समजून लाईव्हवरती कोण आहे.
कुठे गेले कुठं?
नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा.
ते
युपीला गेले, युपीला.
तुला रेंज नाही भेटत काय?
युपीला काय रेंज नाही आहे का दादा?
बघा मागे सकाळी सरळ 600.
गोकुळ दादा कॉमेंट्स करा, सर्वांनी कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला.
आंटीला हल्लं ते किती का?
तिकीट 2 फुल हाफ, तिकीट 2 फुल 2 हाफ. हो हो, 2 फुल 2 हाफ.
नको ना.
त्याच्यापेक्षा 3 फुल म्हटलं तरी चालेल नाही का? 2 फुल 2 हाफ. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा.
ते बघ,
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
हल नको. म्हणूनच ते आंटी म्हणते अशी कशी बोट काढून तुम्हाला बरं का.
रंगणलं इथं लगेच रंगली बघ. दुपारी झोपलेली का? सपोर्ट करा मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वहिनी असं बरं नाही हं.
कसं
कसं गोकुळ दादा, कसं बरं नाही?
तुमच्या हातावर काढायची मेहंदी या.
तुम्हाला मेहंदी काढायची आहे का?
या.
कसं काय पाटील, बरं आहे का, बरं आहे का? काय आलं? अडकलंय काय दातात? मग हात का लावती तिथं? कुठं
डाळ दुखत असेल.
दाढ दुखती का हे दुखतंय? ही दाढ का? मॅडमला सकाळी फोन करून विचारतो बरं, सकाळी होत असेल तर बघतो. नमस्कार मित्रांनो.
काय झालं?
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
लय भारी कोण आहे म्हणलं?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लय भारी कोण आहे म्हटलं. मेहंदी लय भारी आहे काढते. हम्म? हम्म. पण टाइम लागतो.
आमची आणि आंटी.
नाही नाही मग काही नाही नाही तर मग काय सांगा पटकन.
लगेच राहणार का?
माझे
झालं का जेवण सर्वांचं मित्रांनो?
सिक्स केली काय केली?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
का मछली काढली? मच्छी जल की राणी काढली का? उद्या यायचं ना मला तर.
श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. टीना डिसूजा कोण आहे?
श्री स्वामी समर्थ सर्वांना. टीना डिसूजा.
आता कोणच नाही ओळखत मला.
कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
काय म्हणते तू? काय काय म्हणत होता तुला?
ती
हे छोटी. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा चॅनल.
श्री स्वामी समर्थ. तुमची मावशी आली बघा. रुपेश दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माऊला मेहंदी दाखव.
बाय.
उद्या गावी यायचं आहे. बाय बाय राजू दादा, बाय करत आहेत. चालले का लगेच राजू दादा?
बाय ना करूया म्हणावा आम्हाला आता.
बाय बाय नका करू आता, आता येण्याची वेळ झालेली आहे आमची.
कसं वाटतंय? अशी म्हणायची असते.
या लवकर. हो हो, लवकरच यायचं आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. वाट पाहिल. ओके, मी आळे फाट्यावर. Okay okay. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं.
शुभरात्री सर्वांना.
आमची व्हिडिओ कशी वाटतात?
परी कशी आहे तू? ते विचारतात परी कशी आहे तू?
बरे आहे.
बरी आहे.
अगे बाई, ही पोरली तर दिसत.
हे गाणं केलंय, त्याचं नाव काय माहिती? त्या मॅमचं नाव काय आहे? टीच येतं फर्स्ट. टी डॉक्टर टी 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 येते.
मीना.
ते कोण? तीच का?
चला चला तर मग बाय सर्वांना.
कोणतं?
स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. बाय, शुभरात्री.
तर इकडे चल बाबा इकडे.
कोण?